हा, नीट म्हण. टाक ह्यात सगळं. नीट पकड दोन्ही हातानं, घट्ट पकड दोन्ही हाताने. हा, टाक ह्यात. हा, असू दे. धर, हे टाकतात. नीट दोन्ही हाताने धर. झालं, ठेव खाली. हा.
कुठू?
हा, ओत. हा, धर अजून एक. नीट धर, त्यातच धर बाळा. हा, वता वता त्यात. हा, अजून एकदा धर. नीट धर, नीट नीट पकड. पातेल्यात पकड, पातेल्यात, पातेल्यात. सरळ पकड चमचा, असं पकड ना वेड्या. तुझा केक छान व्हायला पाहिजे का नको आहे तुला?
कुठू?
मिक्स हळूहळू कर.
स्टँड.
मिक्स कर व्यवस्थित.
एका हाताने पकड पातेलं, एका हाताने पाके पातेलं पकड असं डाव्या हाताने बाळा.
खाऊ.
हा, सरक आता, सरक हात काढ.
कुरू.
पप्पानी नाही, आयुषनी केक बनवला.
आता उचल आणि उचल दोन्ही हाताने भांड ते उचल भांड दोन्ही हाताने. गड आता मी स्टॉप करते. उचला दोन्ही हाताने, भरू दे हात तुझा.
उचल आधी, पटकन उचल.
त्याला हात भरायची लई काळजी. शिजताना काढ थोडं काय.
न्यू. न्यू. आजी. न्यू. न्यू आजी. मा.
हम्म.
कुठे गेला?
जोर मोठ्याने, अजून मोठ्याने ओरड.
माझा केक कुठे
आयुष काय करतोय?
गाणं नाही करत.
मग काय करतोयस?
चोपन्न केला.
टोपण लावतोयस? बर बर लाव.
गाणं करतोय.
बर.
काय मम्मा बंद कर. मम्मा बंद कर.
हं. हो करते.
बंद कर.
हा घाल.
झालाय का?
हा मस्त झालाय.
आत घाल काडी.
हो निघाला. आह. रुको.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Thank you.
Happy
Happy birthday to you.
happy
Happy birthday to you.
कापा केक. घ्या त्या हातात उलटा.
अरे सरळ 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 नीट सरळ पकड लागेल.
त्याला खेळातला देऊ का?
हा हॅपी बर्थडे टू यू.
खेळातला देऊ का तो प्लॅस्टिकचा?
हा नाही असू दे.
प्लॅस्टिकचा खेळ.
To you.
To you to you to you birthday birthday to. कापतोय आपणच खातोय.
तुझी तुझी कापाय कापतो कुठे जाईल?
काय रस्त्यावर चालू आहे आयुष तुझं?
नाही.
नाही आले अजून.
झोपते एक दीड तासच.
काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. दोघांनी आळीपाळीनं खेळायचं. फ्रेंड आहे ना तुम्ही?
चार वाजता झोपते.
जा जाऊन
कशाच काय, चार साडेतीन चार ला आणि सहाला उठते.
उशिरा झोपती ना.
आणि रात्री
रात्री साडे दहा अकरा. आपल्याला झोप आलेली असते आणि त्यांचं काहीतरी चालू असते गोष्ट सांगायला झोपत नाही.
उलट आम्ही याला दुपारचा उठवतो, कारण नाहीतर हा तीन साडेतीन तास झोपतो पट्ट्या की रात्री झोपतच नाही.
अय्यो, ही नाही बाई झोपत एवढं.
लय उशीर करतो.
प्रमाणाच्या बाहेर खेळतो हा. आपल्याला इतकं दमवतो इतकं दमवतो की स्वतः झोपला की झोपला.
एकटा असं तरी खूप खेळतो.